हे किसान क्रॉपच्या मशीन घेण्याचा एकच उद्देश आहे की त्याची क्वालिटी चांगली आणि ऊसाच्या शेतीमध्ये काम व्यवस्थितपणे चांगलं करता येते. पुन्हा कापसाच्या शेतीमध्ये आऊत हाणणं, त्याला हायड्रोलिक आवत आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांना, आज आकाश मोटर्समधलं आपलं स्वागत आहे. आज आपण किसान क्रॉपचे 11 HP machine अवजारासहित जी आपण स्कीम देत होतो, त्याबरोबर आपल्या शेतकरी स्कीममधले मशीन आज घेऊन जात आहे. त्यांची ओळखही करून घेऊया आणि त्यांना काय काय अवजार मिळाले तेही सांगतील, कशी क्वालिटी आहे आणि मशीन त्यांनी बुकिंग केल्यानंतर सबसिडीला पात्र आहे, आज घेऊन जात आहेत. तर आज त्यांना 11 HP बरोबर पहिला आपला STP pump, लोखंडी व्हील, हायड्रोलिक आऊत, त्याच्या पासा आणि त्याबरोबर 3 रोटर, एक माती लावण्याचं मशीनला 5 फुटी रोटर आणि रान भुसभुशीत करण्याचं रोटर, अशा एवढ्या अवजारासहित आज आपण मशीन डिलिव्हरी देत आहोत. आज शेतकरी राजा आपल्या सोबत आहेत, वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत, तालुक्यातून आलेले आहेत, त्यांची आपण थोडी ओळख करून घेऊया. चला, हे आमचे गेवराई तालुक्यातून आलेले आहेत, बेनटाकळीमधून शेतकरी राजा, त्यांची ओळख करून घेऊ थोडी. तर आपला शेतकरी राजांना सांगा, आपण गाव सांगा, नाव सांगा.
बंडूराव साहेब गायकवाड, राहणार बेनटाकळी, तालुका गेवराई.
बरं, आपण ही स्कीम मध्ये बुक केलेली मशीन आहे, आज घेऊन जाता डीजेस बी केलेला आहे, तर तुम्हाला सर्व अवजारासहित मशीन मिळाली का?
हा, मिळाली.
बरं, तुम्हाला किसान क्रॉपची ही मशीन तुम्ही व्हिडिओ पाहून घेतली होती का अजून काय तुमच्या सहकार्याने याची माहिती दिली?
नाही, आपल्या मित्राकडे हीच मशीन आहे.
बरं,
त्याचा अनुभव बघूनच हीच मशीन घेतली.
म्हणजे किसान क्रॉप पहिले ऑलरेडी दिलेली आहे, वापरीत आहे, त्यांचं बघून मशीन घेतलेली आहे.
आहे. हा, वापरत आहे. हा.
बघा, हे शेतकरी राजा मशीन घेऊन जात आहेत. आपण कशामध्ये वापरणार आहेत ते सांगा.
फळबागामध्ये, सीताफळमध्ये, बोरीमध्ये.
बरं, ऊस वगैरे आहे?
हा, नाही, ऊस नाही आपल्याला.
बरं, इतर पिकामध्ये सर्व मल्टीपर्पज शेती करता येते. बैलमुक्त शेती म्हणजे आपल्याला ऊसाची खांदणी, बांधणी, कोळपणी असेल, पाळी असेल, सर्वच कामं बैलाचे, दोन बैलाचे कामं ही 11 HP किसान क्रॉपचे मशीन करत आहे. त्याचबरोबर आमचे जुने शेतकरी राजा ते मशीन वापरत आहेत. तुमची मशीन आणि कधीपासून वापरत आहे त्यांचाही आपण थोडंसं माहिती घेऊया. तर ओळख सांगा शेतकरी राजा.
राजकुमार कचरू सपाटे, राहणार बेनटाकळी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, पण कुठली मशीन किसान क्रॉपची नेलेली आहे आकाश मोटर्स?
9 HP.
बरं, किती दिवस झाला आपण नेऊन?
7 ते 8 वर्ष झाले त्याला.
बरं, 8 वर्षामध्ये आकाश मोटर्स सेवा कशी वाटली?
एकदम मस्त, सगळी सर्व्हिस चांगली दिली त्यांनी.
चांगली दिली.
सगळं पुन्हा स्पेअर पार्ट बी सगळे उपलब्ध असते, त्यामुळे मशीन चॉईस केली.
बरं, जो शेतकऱ्याला तुम्ही 8 वर्षापासून मशीन वापरत आहात, आज तुमचे सहकारी गावातले घेऊन चाललेत मशीन, तुमच्यामुळे त्यांनी मशीन घेतली तुमचे बघून. बरं, आकाश मोटर्सने आपल्याला जशी एकदा मशीन घेतल्यानंतर तुम्ही कधी आल्यानंतर तुमचा सन्मानच केला आहे का काय, म्हणजे असं शेतकऱ्याच्या?
नाही, कधी बी आलं सामान, स्पेअर पार्ट सगळे उपलब्ध.
वागणूक वगैरे एकदम व्यवस्थित दिली जाते शेतकऱ्याला.
वागणूक. हा, वागणूक पण चांगली आहे. त्यामुळे आता 7 वर्षानंतर आणखी गाडी घेतली नाही. हा.
बघा शेतकरी राजांनो, आज ही मशीन नेण्याचं कारण आहे की शेतकरी पूर्ण समाधानी होते. आकाश मोटर्स हा 17 वर्षापासून ही सेवा करते की शेतकऱ्याचं समाधान. त्याचबरोबर आज आमच्या दुसऱ्या बीड तालुक्यातील शेतकरी राजा 11 HPचे एवढ्याच अवजारासहित मशीन घेऊन जात आहेत, त्यांचीही ओळख करून घेऊया. या, तुमचं नाव सांगा शेतकरी.
लक्ष्मण मुरलीधर पवार.
बरं, गाव तुमचं?
काळेगाव.
तालुका?
बीड, जिल्हा बीड.
जिल्हा बीड.
हा.
बरं, आता हा आकाश मोटर्सच्या मधून तुम्ही 11 HP एवढ्या अवजारासहित मशीन घेतली, आपल्याला मिळाले?
हा, मिळालेत नाही, सगळे व्यवस्थित सगळे मिळालेत.
बरं.
हो.
अगोदर तुम्ही मार्केटमध्ये विविध प्रकारचे कोटेशन केलते, पण ते कोटेशन तुम्ही कॅन्सल करून आकाश मोटरचे मशीन घेतले.
आम्हाला ही मशीन आवडली, त्याच्यामुळे आम्ही ते सगळे कॅन्सल केले आणि हे घेतले आम्ही. हे मशीन घेऊन चाललो.
आज मशीन घेऊन चालले. बरं, आज तुमच्या गावामध्ये किती मशीन चालल्या किसान क्रॉपच्या?
आमच्या गावात कमीत कमी 7 ते 8 चालले आणि अजून बी जाणारच होतं. हो.
बघा शेतकरी राजांनो, ज्या गावामध्ये आपल्या मशीन जातात, एकदा शेतकरी आपल्याशी जुटला तर हा शेतकरी पूर्ण समाधानी होतो आणि मशीनच घेऊन जातो. त्याचबरोबर त्या गावातले ऑनलाईन सेंटर करणारे, शेतकऱ्याची सेवा करणारे, त्यांची आपण ओळख करून घेऊया की सगळ्या शेतकऱ्याबरोबर असे ते अडीअडचणीला ते सबसिडीचं माध्यम असेल, कुठं मशीनचं असेल, गावामध्ये त्यांची चांगलाच परिचय, त्यांची नाव जाणून घेऊया.
विकास दादासाहेब पवार, राहणार काळेगाव हवेली. हे किसान क्रॉपच्या मशीन घेण्याचा एकच उद्देश आहे की त्याची क्वालिटी चांगली आणि ऊसाच्या शेतीमध्ये काम व्यवस्थितपणे चांगलं करता येते. पुन्हा कापसाच्या शेतीमध्ये आऊत हाणणं, त्याला हायड्रोलिक आवत आहे. पुन्हा जर कृषी विभागामध्ये काही अडीअडचणी असल्या तर बापू मदत पण करतात तिथं अधिकाऱ्यांशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या सगळ्या शहानिशा करून त्यांना व्यवस्थित आणि रिजनेबल रेटमध्ये पुन्हा हे मशीन भेटते. असं दुसऱ्या दुकानदारासारखं नाही आहे त्यांच्याकडे. त्याच्यामुळे ह्या किसान क्रॉप मशीनच्या जास्त खरेदी आमच्या गावामध्ये झालेली आहे.
अजून एक विषय असा आहे की मार्केटमध्ये तुम्ही पाहतच आहेत की मशीनमध्ये क्वालिटी आपल्याकडं आकाश मोटर्सला आणि बाहेर मार्केटला कमीत कमी 40,000चा फरक पडतोय. हे सत्य आहे का शेतकऱ्याला?
हे सत्य आहे. 40,000चा फरक पडतो आणि क्वालिटीमध्ये आणि विशेष करून अवजारं आहेत का, अवजारं चांगले आहेत, चांगले आहेत. हा, हेवी क्वालिटीचे आणि हायड्रोलिक आहोत हे कमी जास्त बाहेर घ्यायचं म्हणलं तर 25 ते 26 हजार रुपये लागतात. ते ह्या मशीनसोबत ते हायड्रोलिक आहोत फ्रीमध्ये द्यायला लागलेत. हे एक महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांनी याची जाणीव करून हेच येतालीच मशीन घ्यावा, ही माझी अशी विनंती आहे शेतकऱ्यांना.
धन्यवाद पवार साहेब. बघा शेतकऱ्याजनो, आकाश मोटर्स हा सेवा म्हणून करते, कारण 20 ते 25 हजाराचे अवजार आपण मशीनमध्ये देतोय. आज तुम्ही मागायला व्हिडिओमध्ये बघितलं तर हीच 11 HPची मशीन बाहेर जर आपण बघितलं, बाहेर जिल्ह्यामध्ये, तर 1.35, 1.40 अशी मशीन देतात, अवजारं काही देत नाही. आकाश मोटर्स 1.15मध्ये 25,000चे अवजारं देतात, कसं पुरतं? हा शेतकऱ्याचा मला नेहमी प्रश्न पडतो. साहेब, आपला तर यूट्यूबला व्हिडिओ आहे, शेतकऱ्याचे मनोगत ऐकतो आम्ही, पण आमच्या इकडं 1.35 ते 1.40ला देत आहे, तुमच्याकडे 1.15ला, म्हणजे 25,000 रुपयाचा नुसता मशीनमध्ये फरक आहे आणि परत 25,000चे अवजारं देत आहे तुम्ही, म्हणजे 40, 45, 50 हजार रुपयाचा फरक पडतो. पण आकाश मोटर्सचं काय आहे, 17 वर्षाची सेवा आणि शेतकऱ्याचे आम्ही मुलं आहोत, शेतकऱ्याचं कष्ट काय असतं शेतकऱ्याला आज मिळायला लागले. शासनाचा भरघोस सबसिडी आपल्यापर्यंत आलेला आहे, त्याबरोबर शासनाने त्यांना मदत केली तर आपल्याही काहीतरी कमाईमधनं शेतकऱ्याची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळाली, ती संधी चुकवायची नाही म्हणून आपण न काही मार्जिन ठेवता ती मशीनची आपण शेतकऱ्यापर्यंत देण्याचं काम करत आहोत. तीच आपण शेतकऱ्याला सांगतो, ज्या स्कीममध्ये आहे 20 डिसेंबरपर्यंत आपली स्कीम आहे, त्या स्कीममध्ये 11 HPच्या मशीन जेवढे जास्तीत जास्त बुकिंग करून त्याचा लाभ घ्यावा. आणि त्याचबरोबर आज काळेगावमधले अजून एक दुसरे शेतकरी आलेले आहेत, त्यांनी बी आज 9 HPचे सेंटर रोटरी मशीन घेतलेले आहे. अवजार काय काय आलेत आणि आप त्यांची ओळख सांगतील. नाव सांगा.
माझं नाव पवार रेवणनाथ व्यंकट, राहणार काळेगाव हवेली, तालुका जिल्हा बीड.
बरं, आपण ही सेंटर रोटरी घेतली, केवढ्यामध्ये घेतली शेतकऱ्याला?
ही घेतली 75,000मध्ये.
बरं, तुम्हाला त्यासोबत काय काय आलं?
आम्हाला आऊत एक भेटलंय, रोटर एक भेटले, लोखंडी चाकं भेटले.
बर. बर.
हा.
आणि रबरी चाके भेटले?
हा, रबरी चाकही भेटले.
दसरा दीपावलीच्या ऑफरमध्ये आपण मशीन घेतलेली, बुक केलेली आहे, आज घेऊन जात आहे.
हा.
बरं, कशामध्ये चालवणार आहेत आपण शेतकऱ्याला सांगा.
आता हे रोटर म्हणलं तर 5 फुटाचं रोटर जे दिलेले ते नागटीच्या रानात बी चालते आणि बारीक करून बी ते कापसात बी चालते, पाळी चालते त्याची, त्याच्यामुळे त्याच्यासाठी कापसाला उसाला.
बैलमुक्त शेती आपण आता हाती घेतलेली आहे का?
हा.
आधुनिक शेतीकडे आपण आज वळलो.
हो.
बरं, तुमच्याकडे तुमच्या गावामध्ये ह्याच तुम्ही घेतलेल्या मशीन काळेगावमध्ये किती गेल्या आजपर्यंत?
तरी 7-8-10 गेले असेल. हा.
8-10 मशीन शेतकऱ्याला आज गेलेले आहे.
हा, काळेगाव.
तरी अजूनही मशीन किती जातील तुमच्या गावामध्ये?
जाते ना आणखी 5-6 तर जाते.
5-6 जातील.
हा.
बरं, धन्यवाद. आज मशीन घेऊन जात आहे, तुमचं शुभेच्छा. बघा शेतकरी राजांनो, ज्या गावामध्ये मशीन जात आहे त्या गावाची आम्ही सेवा करताना कसे शेतकरी राजे आमच्या सोबत असतात हे माध्यम आम्ही आज व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहोत. आणि व्हिडिओ काढण्याचं माध्यम एवढाच आहे, हा व्यवसाय म्हणून व्हिडिओ काढत नाही किंवा मार्केटिंग म्हणून नाही, शेतकरी राजाला जनजागृती, दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असतील काही डीलर व्यवसाय करीत असतील, शेतकऱ्याची कुठेही पिळवणूक केली जाऊ नये. मशीनसोबत काय काय येतं, काय काय दिलं जातं, शेतकऱ्याला मार्केटमधून 1 रुपयाची वेगळी वस्तू घ्यायची गरज पडत नाही. हे माध्यम आम्ही आकाश मोटर्सच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येत आहे. आणि जे आपल्याला बुकिंग वगैरे करायचे असेल, 20 डिसेंबरपर्यंत ऑफर आहे, लवकरात लवकर बुकिंग करून खालील दिलेल्या आकाश मोटर्सच्या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.